पंढरपूर तालुक्यातील व माडा मतदारसंघातील गावात विविध विकास कामांच्या उद्घाटनासाठी माडा मतदार संघाचे संभाव्य उमेदवार व सोलापूर जिल्हा दूध संघाचे माजी चेअरमन रणजित शिंदे यांच्या हस्ते एका कॅनलच्या पुलाचं उद्घाटन करत गावातील इतर विविध विकास कामांचं देखील उद्घाटन करण्यात आलं यावेळी गुरसाळे गावचे सरपंच दीपक शिंदे सुधाकर कवडे सह आजी माजी सरपंच व ग्रामसेवक तसेच स्थानिक नागरिक उपस्थित होते दादा काय सांगाल आज पंढरपूर तालुक्यातील व माडा मतदारसंघातील गुरसळे या गावात आहेत कोणकोणत्या का विकास कामाचे उद्घाटन करण्यासाठी आज आपण इथे आला गुरसळेमध्ये पाटील वस्तीच्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं जवळपास सव्वा कोटी रुपये त्या रस्त्याला मंजूर आहेत आणि उजनीच्या कॅनलवरती चार पूल मंजूर आहे चिलाईवाडीमध्ये एक आणि इथं गुरसाळ्यामध्ये चार अशा ह्या पुलाचं भूमिपूजनासाठी या ठिकाणी आलो ह्या कामासाठी विशेष प्रयत्न मराठा क्रांती मोर्चेचे जे आपले समन्वयक आहेत रामभाऊ गायकवाड यांनी सातत्याने ह्या सगळ्या कामासाठी पाठपुराव केला जिथं जिथं आमची गरज लागल त्या त्या ठिकाणी दादांची मदत घेतली पण त्यांनी स्वतः ह्या सगळ्या कामांसाठी निधी उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न करून ही सगळी कामं मंजूर करून घेण्यामध्ये चांगल्या पद्धतीचं चा काम केलं आहे आज ह्या रस्त्याची भूमिपूजनं ह्या ठिकाणी पार पडली लोकांची अनेक वर्षापासूनची मागणी होती ती ह्या निमित्ताने जरा मार्गी लागलेली आत्ताच आपण सांगितले की अनेक वर्षापासूनची मागणी आहे गेल्या काही वर्षापासून असेल का तीन ते तीनचे चार टर्म आपण प्रतिनिधित्व करताय आपल्या कुटुंबाच्या माध्यमातून किंवा आपल्या वडिलांच्या माध्यमातून अनेक रस्त्यांमध्ये मा देखील आजही आपल्या मतदारसंघामध्ये रस्ते नाही आहेत सुरुवातीला गेल्या पंधरा वर्षात ज्यावेळेस मतदारसंघ जोडलेला होता त्यावेळेसशी रस्त्याची परिस्थिती विजेची परिस्थिती जर बघितली तर ह्याच्यापेक्षा खूप वाईट होती जवळपास या बेचाळीस गावामध्ये सात ते नऊ सबस्टेशन नवीन उभा केले रस्ते कोट्यावधी रुपयाचे रस्ते सगळ्या गावांना जोडण्यासाठी काय काय गावांना रस्ते नव्हते प्रामुख्याने आधी गावं जोडण्याच्या रस्त्याला प्राधान्य दिलं कारण शेवटी एका मतदारसंघामध्ये एक ठराविक प्रमाणात निधी येतो आणि तो निधी आल्यानंतर एकशे पस्तीस गावं मतदारसंघात आणि सगळ्याचं नियोजन करायला एकावेळी शक्य होत नाही आत्ता जे राहिलेले आहेत ते वाड्या वास्त्यावरचे बरेचसे रस्ते राहिलेले आहेत पाऊस चांगला झाल्यामुळं त्या वाड्या वास्त्यावरच्या रस्त्याची अडचण नक्कीच अडचण निर्माण झालेली आहे त्याच्यासाठी सुद्धा प्रत्येक गावांना मुर्मीकरण त्या वाड्या वास्त्यावरच्या रस्ते करण्यासाठी पाच सहा लाख रुपये दादांच्या प्रयत्नातून येणारे ह्या आठ दिवसामध्ये आम्ही कुठल्या ना कुठल्या निधीमधून सगळ्या गावांसाठी उपलब्ध करून देत आहोत आणि जे काही मोठे रस्ते असतील गाव गाव टू गाव जोडण्याचे त्यालाही पुढच्या टप्प्यात टप्प्या टप्प्याने पे, आपण निधी देण्याचं काम निश्चितपणाने केलं जाईल येणाऱ्या विधानसभेसाठी आपलं नाव चर्चेत राहत आहे चर्चेत राहत आहे भाजपसोबतच आपण राहणार आहात का आणि किंवा तू तरी आपण हातात घेणार तुम्ही लढवणार आहात का आता ह्या बाबतीमध्ये आमच्या मतदारसंघातल्या गावगाव असणाऱ्या सगळ्या मतदारांचं आणि सर्व कार्यकर्त्यांचं आधी प्रत्यक्षात भेटून आम्ही मनोगत ऐकणार आहे आणि जी लोकं ठरवतील आणि लोकं ज्या बाजूला जायला सांगतील तो निर्णय आम्ही लोकांच्या हितासाठी निश्चितपणाने घेणार आहोत एक विरोधक म्हणून आपले विरोधक आपल्या आपल्या समोर विरोधक म्हणून मोहिते पाटील घराण्याचे सरस ठरेल अभिजित पाटील सरस ठरेल की कोणी आणखीन कोणी सरस ठरेल मी माझ्या बाबतीत सांगू शकतो समोरच्या बाबतीत मी काय बोलू शकत नाही मी माझी जी काय कामं आहेत किंवा माझं जी काय काम आहे त्या बाबतीत मी बोलू शकतो समोरच्या व्यक्तींबद्दल मी काय बोलू इच्छित नाही आज मराठा समन्वयक नेते आपल्यासोबत आहेत कुठेतरी मराठा बांधवांची मती मिळण्यासाठी कुठेतरी सा प्रयत्न असं काय कारण नाही कारण वेळोवेळी ज्या ज्या वेळी मराठा आंदोलन झालं अगदी मुकमोर्चा सुरुवातीला मागच्या पाच वर्षात निघले त्यातही आमचा सहभाग होता मनोज दादा जारांगे पाटलांचं उपोषण चालू होतं त्यालाही आम्ही पाठिंबा दिला मी, मी स्वतःही तिथे गेलेलो होतो आता येणाऱ्या सात ऑगस्टला सोलापूरला जी रॅली आहे त्या सोलापूर जिल्ह्यातले सगळे लोक त्या नियोजनासाठी आलेले होते त्या नियोजनाच्या बैठकीलाही मी होतो आणि त्यामुळं रामभाऊ गायकवाड हे समाजाचं काम करत आहेत पण त्यापेक्षा ते त्याच्या आधीपासूनही आमच्या संपर्कात आहेत आणि गावाच्या का विकासासाठी काम करतात आणि या चांगलं काम होतंय म्हणून खरं तर आम्ही ह्या कार्यक्रमात शेवटचा प्रश्न गेल्या दोन दिवसापूर्वी सुप्रिया सुळे यांचे आपले चुलते रमेश शिंदे हे भेटीचा फोटो व्हायरल तर आपल्या कुठेतरी उमेदवारीबद्दल विरोध होतोय किंवा त्यांनी त्यांची त्यांनी देखील तारे दर्शवले की विधानसभा लढवण्याची आता त्या बाबतीत फोटो फक्त मला विमानातला बघायला मिळाला विमानात अनेकांच्या भेटी गाठी आणि आज सोशल मीडिया आणि ह्याच्या माध्यमातून अनेक फोटो व्हायरल होते त्यामुळं त्या गोष्टीवरती मी बोलण्यापेक्षा ज प्रत्येक त्या लोकांचं मत जाणून घेणं गरजेचं आहे मी स्वतः त्या गोष्टीवरती काय म्हणून प्रतिक्रिया देणार